स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क नऊ एक सहा सात एक एक दोन पाच एक एक.
कधी कोण कुणाची फसवणूक करेल आणि कोण मदतीसाठी देवासारखा धावून येईल हे सांगता येत नाही. परंतु जिथे भावानं फसवले तिथे तो तिच्या रक्ताचा नव्हता, नाही दूरचा नातेवाईक होता, तरीही तो तिच्यासाठी देवासारखा धावून आला. एम पी एस सी परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या विद्यार्थिनीला आपल्या मानलेल्या भावानंच फसवल्याची घटना अंबरनाथ शहरात घडली आहे. बहिणीच्या नावावर तब्बल सहा मोटरसायकलसाठी फायनान्स करून त्या मोटरसायकल भावानं परस्पर दुसऱ्याला विकल्या. दरम्यान फायनान्स कंपनीचे कॉल जेव्हा विद्यार्थिनीला सुरू झाले तेव्हा ही बाब उघडकीस आली. आत्महत्या करण्याच्या प्रयत्नात असणाऱ्या या विद्यार्थिनीला मुंबईच्या बाबाचे नाव सुचवले गेले आणि तोच मुंबईचा बाबा देवासारखा धावून आला. या बाबानं चक्क मोटरसायकल रॅकेट उघडकीस आणून विद्यार्थिनीला न्याय मिळवून दिलाय. सत्तावीस जुलै दोन हजार चोवीस ची घटना. ठाणे जिल्ह्यातील अंबरनाथ पूर्व कैलासनगर रोड शिवाजीनगर येथे राहणारी पूर्वा अशोक कदम या पीडितेची फसवणूक झाली होती. एम पी एस सी परीक्षेसाठी तयारी सुरू असलेल्या पूर्वाचा एक मानलेला भाऊ आहे. महालक्ष्मी नगर साईबाबा मंदिराच्या बाजूला अंबरनाथ पूर्व येथील सागर सुरेश पवार असं त्या भावाचं नाव आहे. सागरनं पूर्वाची भेट घेत आपल्या पत्नीला जाण्या येण्यासाठी त्रास होतो म्हणून एक स्कूटी घ्यायची आहे असं सांगत आपला सिबिल स्कोर खराब असल्यानं ती स्कूटी तुझ्या नावावर घेतो म्हणून पूर्वाला सूचित केलं. या दरम्यान सागरनं सुरुवातीला एका स्कूटी समोर पूर्वाचा फोटो काढून कलर आवडला नाही म्हणून दुसरी मोटरसायकल घेतली. असं करीत असताना पूर्वाच्या नावे सहा वाहनं सागरनं आपला मित्र विकी पोपटानी राहायला गायकवाडपाडा उल्हासनगर याला सोबत घेऊन घेतली होती. पूर्वाला जेव्हा फायनान्स कंपनीकडून पैसे भरले नाही म्हणून कॉल आला तेव्हा पूर्वाला आपण कसले पैसे भरले नाही म्हणून प्रश्न पडला होता. दरम्यान आपल्या नावावर सहा मोटरसायकल वाहनं फायनान्स करून विकत घेतल्याचं समजलं तेव्हा पूर्वाच्या पायाखालची वाळू सरकली. आपण गाड्या खरेदी केल्या नाहीत, नाही कुठे जॉब करत आणि त्यातच फायनान्स कंपनीचा पैशासाठी तगादा, त्यामुळे तणावाखाली आलेल्या पूर्वा कदम हिनं आत्महत्या करण्याचा विचार केला. परंतु कुटुंबाकडून मुंबई बाबा म्हणून फेमस असणाऱ्या व्यक्तीला भेट म्हणून सांगितलं आणि मुंबई बाबा अर्थात नंदू पाटील या तरुणाला पीडित तरुणीनं हकीकत सांगितली. बाबा ग्रुपचे अध्यक्ष असलेले मुंबईचा बाबा उर्फ नंदू पाटील यांनी विद्यार्थिनीला मदत करण्याचं ठरवलं.
आणि पोलिसांकडे न जाता पोलिसांच्या शोध पथकासारखा बाबा ग्रुप पथकाचा आरोपी शोधण्याचा डाव सुरू झाला. काही दिवसातच या मोटरसायकल खरेदी विक्रीचा रॅकेट बाबा उर्फ नंदू पाटील यानं उघड्यावर पाडला. ज्या मोटरसायकलीची खरेदी पीडित तरुणी पूर्वाच्या नावे झाली होती त्या मोटरसायकली आठ ते दहा जणांकडून खरेदी विक्री करत यवतमाळ, शिर्डी असे पाचशे हजार किलोमीटर दूर दुसऱ्या जिल्ह्यात विकण्यात आले होते. काही गाड्या गोडाऊन तर काही शेतात लपवून ठेवल्याचं देखील सापडून आलं. या सर्व मोटरसायकल एकत्र गोळा करत मुंबई बाबा या तरुणानं पूर्वाच्या स्वाधीन केले. खरं तर जे काम पोलीस प्रशासनाचं होतं ते काम बाबा ग्रुपनं करून दाखवलं.
मी महाराष्ट्र राज्य बाबा ग्रुप अध्यक्ष, संस्थापक अध्यक्ष नंदू पाटील उर्फ मुंबई बाबा. माझ्याकडे गेल्या सत्तावीस तारखेला आपल्या पूर्वा कदम, पूर्वा अशोक कदम, राहणार अंबरनाथ, नाईन्टी फीट रोड, यांनी एक अर्ज दिला होता की त्यांच्यासोबत काही लोकांनी फसवणूक केली आहे. तर त्यांच्या नावावरती या सहा गाड्या लोनवरती काढण्यात आल्या. तर त्या संदर्भात <clears throat> मी चौकशी केली सर्वांकडे की नेमकं प्रकरण काय आहे. तर प्रकरण असं आहे की यांनी जो माणूस भाऊ मानला होता पूर्वा कदम यांनी, त्याचं नाव आहे सागर पवार आणि त्याचा जोडीदार विकी टोटानी. हे उल्हासनगरमध्ये असे स्कॅम करतात, लोकांच्या नावावरती झिरो सिबिलवरती सहा सहा गाड्या, आठ आठ गाड्या काढतात आणि त्या गाड्या काढल्यानंतर त्या घाण ठेवण्यात येतात, घाण एकाकडे ठेवतात, दुसरा व्यक्ती जो घाण घेणारा असतो त्या गाड्या तो समोर विकून टाकतो. अशा ह्या गाड्या पूर्ण महाराष्ट्रभर फिरल्या. या सात आठ ठिकाणावरतून म्हणजे महाराष्ट्रामध्ये अशा अशा ठिकाणी गेल्या, तीनशे चारशे पाचशे किलोमीटर. तिथून या गाड्या माझ्या सर्व टीमनी, समस्त माझ्या बाबा ग्रुप संघटनामध्ये जेवढे माझे कार्यकर्ता आहे त्यांनी कुठेतरी ही गोष्ट मी त्यांना कळून दिल्यानंतर योग्य रीतीने तपास करून त्या गाड्या सर्वांकडनं सुरक्षितपणे आणलेल्या आहे. आणि पूर्वा कदम यांना आपण आता त्या गाड्या हँडओव्हर करणार आहे. जेणेकरून माझं सांगण्याचं तात्पर्य फक्त लोकांना व जनतेला व माझ्या भावंडांना आणि माझ्या बहिणींना एकच आहे की तुमच्यासोबत तुमचं कोणी म्हणजे मिसयूज करायला नाही पाहिजे. तुमच्या डॉक्युमेंटचं म्हणा या तुमचं म्हणजे काही <laughs> रिलेशन संबंध असेल तर शॉर्टकट की तुम्ही तुमचे डॉक्युमेंट सेफ ठेवा, कोणाला देऊ नका, जेणेकरून अशी फसवणूक होणार नाही. आज जर बघायला गेलं तिच्या नावावरती या गाड्यांची साधारण प्राइस नऊ साडेनऊ लाख रुपये इंटरेस्ट पकडून होते. आता पहिली गोष्ट, ज्या व्यक्तींनी ह्यांना लोन केलेले काय ती व्यक्तींना तर एवढं, त्या व्यक्तींना तर एवढं कळायला पाहिजे की ही मुलगी कुठं कामाला नाहीये, ही कॉलेज स्टुडंट आहे, एम पी एसची तयारी करतीये आणि ही ई एम आय एवढ्या गाड्यांचे कशा भरल? साधारण आपण जर एक फोन, स्मार्टफोन आपण जर लोनवरती घेतला, जर आपण दुसरीकडं दुसरं काही आपल्याला घ्यायचं राहतं, जर लोन मारायला गेल्यानंतर समोर दिसतंच ना की ह्यांनी एक लोन घेतलाय का दोन लोन घेतले, तर एवढ्या गाड्यांची लोन जे फायनान्सवाले ज्यांनी मारलं त्यांना कळालं नाही का?
खरं तर बाबा ग्रुप या माध्यमातून मुंबईचा बाबा सर्वांच्या परिचयाचा झाला. जिथे समस्या गंभीर तिथे मुंबईचा बाबा खंबीर असं समीकरण झालं. आज एम पी एस सीचं शिक्षण घेणाऱ्या पूर्वा कदम या विद्यार्थिनीसाठी मुंबईचा बाबा तिच्या रक्ताच्या नात्यापलीकडे देवमाणूस ठरला. जीवन मरणाच्या दारात अडकलेल्या पूर्वानं देखील मुंबईच्या बाबाचे आभार मानले असून प्रत्येक स्त्रीनं आपल्यावर अन्याय झाला किंवा माझ्यासारखी परिस्थिती ओढावली तर आत्महत्या करण्याचा विचार न करता मुंबईच्या बाबाची मदत घ्या म्हणून आवाहन देखील केलं.
माझं नाव पूर्वा अशोक कदम. मी सागर सुरेश पवार ह्याला मानले भाऊ होता. त्याने मला एका गाडीचं सांगितलं होतं की या तू जाऊ ताई, आपण ते मला गरज आहे, माझ्या बाई बायकोला द्यायची आहे गाडी. त्यामुळे मी त्यासोबत गेले. एक गाडी मला त्याने दाखवली. ती तो बोलला की माझ्या बायकोला नाही आवडली, आपण दुसरी घ्यायला जाऊ, ती कॅन्सल करतोय मी. असं करून माझ्याकडून त्याने फोटो काढून घेतले फो ह्याचे सगळ्या गाड्यांसोबत. आणि त्याच्यानंतर त्याने नंतर जेव्हा आणायच्या होत्या गाड्या तेव्हा मला नेलं पण नाही, काहीच नाही. मला ह्या गोष्टींचं काही सांगितलं नव्हतं आणि मी कुठंच कामाला नाही यायचे. तेव्हा मला बँकेतनं फोन आली की तुमचे एम आय जात नाही आहेत बरोबर किंवा काय तुमचा प्रॉब्लेम काय. तेव्हा मला या गोष्टी सगळ्या समजल्या. तेव्हा मी खूप डिप्रेशनमध्ये गेली, कारण की माझ्याकडं मी जॉबला जात नव्हती, माझं एम आय भरण्याची काहीच हे नव्हती कंडिशन. तेव्हा मी डिप्रेशनला जाऊन फाशी घेण्याचा पर्याय निवडला आणि फाशी घेण्याचा प हे केला, प्रयत्न केला. तेव्हा माझ्या घरच्यांनी यांना, मुंबई बाबा यांना संपर्क साधला आणि त्यांना सर्व माझी कंडिशन सांगितली, काय काय नाही. मग त्यांनी मला ह्या गोष्टीमधनं न्याय मिळवायचं सांगितलं की आमच्या ग्रुपतर्फे तुला आम्ही न्याय मिळवून देऊ आणि ह्या सर्व गोष्टींना सहकार्य त्यांनी मला मिळवून दिले, म्हणून त्यांचे मी आभार मानते. आणि बाकीच्या पण ज्या माझ्यासारख्या आहेत ताई बहिणी, त्यांना सगळ्यांना माझी एकच विनंती आहे की तुम्ही तुमचे डॉक्युमेंट कोणाला देऊ पण नका आणि कोणी असं तुमचा मानलेला भाऊ वगैरे असेल त्यांच्या कोणावरतीच तुम्ही विश्वास ठेवू नका, जेणेकरून माझ्यासोबत आज जे घडलंय ते उद्या तुमच्यासोबत घडायला नको.
एकूणच बाबा ग्रुपचे मुंबईचा बाबा उर्फ नंदू पाटील यांनी तरुणीसाठी केलेली मदत ही नक्कीच आभार मानण्याच्या पलीकडे आहे. मात्र हे आपलं काम आहे असं म्हणत बाबानं मोठं मन दाखवलं असून नागरिकांना एक आवाहन केलंय की एखाद्याची खात्री होत नाही तोपर्यंत कुणावरही विश्वास ठेवू नका, त्याला मदत करायला जाऊ नका किंवा आपले आधार कार्ड, आपल्या जवळील महत्त्वाची कागदपत्र कुणालाही देऊ नका असं बाबाकडून सांगण्यात आलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, ठाणे.